रसिक हो, नमस्कार. मी Sulbha नंदकुमार जोशी, जालान नगर, छत्रपती संभाजीनगर, एक गवळण सादर करीत आहे. जा रे जा श्रीहरी माठ माझे शिरी, जा रे जा श्रीहरी माठ माझे शिरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा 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 नको वाजवू बासरी. अनया गवळ्याची मिरे भोळी राधा, अनया गवळ्याची मिरे भोळी राधा, तल्लीन झाले मी तुझ्या मुरलीच्या नादा, तल्लीन झाले मी तुझ्या मुरलीच्या नादा. हट्ट तुझा भारी हडविशी रस्त्यावरी, हट्ट तुझा भारी हडविशी रस्त्यावरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी. जा रे जा श्रीहरी माठ माझे शिरी, जा रे जा श्रीहरी माठ माझे शिरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा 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 नको वाजवू बासरी. तुझी या ठिकाणी दिसतो अवगुण मोठा, तुझी या ठिकाणी दिसतो अवगुण मोठा, दही दूध चोरुनी बरीशी आपल्या पोटा, दही दूध चोरुनी बरीशी आपल्या पोटा. हट्ट तुझा भारी, हट्ट तुझा भारी हडविशी रस्त्यावरी, हट्ट तुझा भारी हडविशी रस्त्यावरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी. जा रे जा श्रीहरी माठ माझे शिरी, जा रे जा श्रीहरी माठ माझे शिरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा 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 नको वाजवू बासरी.
म्हणे कान्होपात्रा करीते मी विनंती, म्हणे कान्होपात्रा करीते मी विनंती चरणी, म्हणे कान्होपात्रा करीते मी विनंती चरणी. देवादिकाशी नकळे तुझी करणी, देवादिकाशी नकळे तुझी करणी. आठव्या अवतारी गोपिका उद्धरी, आठव्या अवतारी गोपिका उद्धरी. अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी. अरे जा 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 नको वाजवू बासरी. जा अरे जा जा रे जा श्रीहरी माठ माझे शिरी, जा रे जा श्रीहरी माठ माझे शिरी. अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी. अरे जा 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 नको वाजवू बासरी, नको वाजवू बासरी, नको वाजवू बासरी. गोपाल कृष्ण भगवान की जय. धन्यवाद.